नगरीमध्ये गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये किती सुंदर असा उत्सव चालू आहे. सगळ्यांनी टाळी वाजवायचं, भजन करायचं. घ्या हात वरती. पाठीमागं बसलेल्या महिला मंडळी, पुरुष मंडळी, माझ्यासाठी घेऊ नका, गणपती बाप्पासाठी घ्या. भगवान परमात्माचं आपल्यावर लक्ष आहे. घ्या सगळ्यांनी हात वरती. 2च मिनिटं भजन करायचंय बघा. अतिशय गोड, प्रेमानं, आनंदानं सगळ्यांनी बोलायचंय. गायकाला आवाज द्या, मृदंगवाल्याला आवाज द्या. गोड असं भजन करायचं आणि सगळ्यांनी माझ्या पाठीमागं बोलायचंय. तू ले ले हरी का नाम विठ्ठल.